तर या घर तुम्ही बघितलं असतालाच आंबरडच्या व्हिडिओमध्ये बाजारच्या मंदारचा. वाजल्यात 11 आणि आत्ता आम्ही इलो इकडे आमच्या विसर्जनाच्या ठिकाणी. मोरया, लवकर या. सावकाश रे.
सोडले ना त्यांनी.
चला पोईपला आता मंदारच्या घरी इलो. डेकोरेशन बघूया काय केलं ना आता गणपतीचा. आज शेवटचा हा दिवस, शेवटचा दिवस, 11वा दिवस हा आता चालू. गणेश मामाच्या घराकडे इले. टेम्पो कसं सजवून ठेवलं नाही बघा मस्त विसर्जनासाठी गणपतीच्या. इकडे ह्यो आंब्रडमधलो आंबेडकर स्टॉप असा, STचो स्टॉप. तर त्याच्या बाजूक असलेला ह्या घर जा आमच्या मामाचाच असा. चला आता गणपती बघूया.
अरे वा वा पांडुरंगा.
प्रसादी आताच करून ठेवता अगोदरच,
हो, म्हणजे हे है ते कापूक लय अर्ज होता.
हा म्हणून अकडे करून येतस.
हा, ही तयारी करून जायची हय थोडीशी आणि थोडीशी ते त्याला बसावी ते.
होय, डेकोरेशन छोटासा बघा पण किती मस्त हा. छोटा घर, छोटा मोठा घर हा पण छोटा गणपती आणि डेकोरेशन छोटा मस्त वाटता. ए
नमस्कार नमस्कार. काय म्हणतो, कधी इलास?
खय खय जाऊन इलं, खय खय जाऊन इलं?
अरे हैतीर रे, असो सजवतो आम टेम्पो.
हा
ह्या का एक हाय उरलो तो घराक आणलाय, आता माझ्या गळ्यात.
हा, मामा गया, मामा गया बाहेर इलो.
हा मामा असं तो काय.
हा
हो असं.
सगळी गँगच घेऊन गेलो.
अरे सगळे अर्धी काय थंय आला.
<laughs>
फुल रेडी.
इलो.
कधी इला?
चले सोम, बाय बाय. चल मामी, मामा चल. चला आता रिटर्न घराकडे. हे आरतीवाले फिरतात सगळे, सगळ्यांकडे आता विसर्जनाची तयारी चालू आहे. 11वो दिवस आणि आता जवळजवळ वाजलेत 4:45, म्हणजे सगळे आता विसर्जनासाठी गणपती बाहेर काढलेले आहेत. आणि आमचं पण आता गेल्यानंतर आम्ही बाहेर काढलेलो गणपती. चला, आजोबांनी आमच्या गणपतीसाठी लाडवाचं पाकिट दिलं नाही आहे बघा. चला टाटा. तर या घर तुम्ही बघितलं असतालाच आंबरडच्या व्हिडिओमध्ये, बाजारच्या मंदारचं घर असं या. आणि मंदारचा गणपती शेवटच्या दिवशी येलो आम्ही बघू 11व्या दिवशी. इकडे मंदारा आणि इकडे सगळं प्रणयदादा, गिरीदादा, दयू, मनीष आणि इकडे मंदारचं गणपती. चला टाटा बाय बाय. चला मंदारकडून आता निघालो आम्ही. आता नेक्स्ट कुठे रे? ही आंबरडची बाजारपेठ आहे छोटीशी, ही बघा. इकडे पण आपण बाजाराचा शूट केलेला आहो. आणि आपला मित्र गौरव, त्याचं पण गणपती. चला अरे वा, लाकडी आहे का डेकोरेशन?
हो.
मस्त. सगळ्यांचं आजच आहे ना विसर्जन?
हो, इकडे आमच्याकडे सगळ्यांचाच.
गणपती बाप्पा आता बाहेर घेतलो. बाहेर घेतल्यानंतर इकडनं डायरेक्ट आम्ही टेम्पोत ठेवलो. इकडे ठेवतो आम्ही गणपती बाप्पा, तिथून डायरेक्ट गणपती आता टेम्पोमध्ये ठेवलो. आणि इकडे डीजे आहे बघा, इकडे नाचतात सगळेजण आहे बघा.
वाजल्यात 11 आणि आत्ता आम्ही इलो इकडे आमच्या विसर्जनाच्या ठिकाणी, म्हणजे बाजारपेठ संपल्यानंतर आमचं विसर्जनाचं जे ठिकाण आहे ना त्या ठिकाणावर इलो. आता डीजे वगैरे सगळे बंद आले. मी कॅमेरा बंद ठेवले कारण कॉपीराईट येतले म्हणून. चला आता थोड्या वेळाने गणपती इकडे उतरून घेतलं सगळे आणि त्याच्यानंतर मग आरती वगैरे झाल्यानंतर विसर्जन.
समर्पयामि आच्युतौ केशव कृष्ण दामोदरौ वासुदेव हरे श्रीधरौ माधवौ गोपिका वल्लभौ जानकी नायकौ रामचंद्र हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया. योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तू घाल पोटी.
बुद्धिमती आराध्य चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी.
हेरंबा गणनायका गजमुखा
भक्ता बहु तोषवी. गणपती बाप्पा.
मोरया.
खाली बसताना हाताला धक्का नाही लागायचा. काही करू आता हे करायचं नाही हा. इथून आता हलताना व्यवस्थित.
होय महाराजा.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज.
की लोकमान्य टिळकांचा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नारळ फोडाफोडीच होतो रे. लढवतो नारळ आणले.
काय नाव होतं तुझा?
स्वयं.
स्वयं. अच्छा, हे तुमचं गणपती काय? आपलं फॅमिली मेंबर यूट्यूबचं होय ना? काय गो, काय करतो गो? गेले गणपती खाली.
अरे मला ते ना कुंकू लावायचं.
हा येतात.
मला आहे ना.
धोंडो आहे, धोंडो.
सोडू नको तू गणपती, सोडू नको सोड.
हळू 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 वरतून लय उचलू नको.
जास्त उचलू नको.
अरे हळू चला रे, हळू चला तुम्ही लागता.
पुढे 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 जाते, पुढे येते ना आता.
पुढे चला, मी उचललो.
सोडता रे तू.
मोरया.
मोरया मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया, लवकर या.
थांबा, हे हळू हा.
सावकाश रे.
हे सोडलं ना त्यांनी.
कोणी सोडले? सोडू नको रे.
चला, विसर्जन झालं शेवटचो गणपती गावकरांचो. आता जाऊया घरी. हा गावकरांचो प्रसादीवाले खयत.
ये.
त्याला प्रसादी घेऊया आता.
आम्ही प्रसाद वाले माझं कार्ड.
<laughs> शेंगदाण्याचा लाडूच घेत आहे.
मगाशी येऊ.
हा, शेंगदाण्याचा लाडूच घेत आहे.
घाण झाले हा ते बघ. आमच्या अंगात मुंगळे येऊ झाले, जितकी वाढसान लागला अंगाला. हे आमचं ह्याचं पाटील.